हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या
आज परीचा birthday.
Share करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज एकोणावीस एप्रिल आहे आणि आज माझ्या परीचा बर्थडे आहे. तर आता मी चाललेले आहे, जरा तिचे कपडे घ्यायचे, तिला ड्रेस घ्यायचा आहे बर्थडेसाठी. तर चला जाऊया मग. आणि आता इकडे ना श्रीजा पण रेडी झाली आणि प साची दीदी पण रेडी झाली आहे. तर आता आम्ही निघतोय.
आई आई
तू नाही येते का? तू येतोय का?
हा, हे हे खाऊ का?
चल कटिंग करून घेऊ तुझी पण. नाही नाही आता नाही खायचं, आल्यावर खा बाबू. आणि आज ना परीच्या बर्थडेसाठी आम्ही पावभाजी बनवतोय. तर इकडे मम्मीची तयारी चालू आहे पावभाजीची. आत्ताच तयारी करून ठेवते ती, कारण नंतर खूप गडबड होईल. आणि आम्हाला बर्थडे डेकोरेशन पण करायचं आहे, गावात पण जायचं आहे, खूप सारे कामं आहेत गावात जाऊन. परीचा ड्रेस पण घ्यायचा आहे, फुगे वगैरे ते सर्व डेकोरेशनचं सामान पण घेऊन यायचं आहे. तर म्हटलं मग आता पटकन जाऊया. आणि वीची कटिंग पण करायची, तर वीची कटिंग करून येते मी आणि तिचं थोडंसं सामान वगैरे आहे ते पण घेऊन येते. तर चला जाऊ. बर्थडे काही जास्त मोठा नाही आहे, फक्त बर्थडेसाठी माझे सासू सासरे येतात ते, मम्मी पप्पा तर नाही येते, मम्मी आलेली आहे आणि दादा बहिणी येतात ते, दादाची मुलं आहेत छोटे छोटे ते येतात ते बस. आणि त्या परीची आत्या आणि मामा येतात ते बस, एवढेच जण आहेत. कारण बर्थडे सेलिब्रेशन आम्ही पाचवा खूप मोठा करणार आहोत. आता हा सेकंड बर्थडे आहे परीचा आणि परीचे बाबा पण इथे नाही आहेत, तर म्हटलं मग आता छोटासाच करू घरातल्या घरात, पाचवा बर्थडे खूप मोठा करणार आहे आम्ही.
स्टार्ट.
तर आता ना बाहेर जायचे, तर बाहेर जाण्याआधी म्हटलं थोडासा नाश्ता करावा. आता इकडे मी पोहे बनवते, पोहे खातो आणि मग नंतर गावात जातो. आणि नंतर दहा अकरा वाजता खूप जास्त ऊन होतं, त्याआधीच जाऊन येतो आम्ही गावामध्ये. इथे इथे दाखव.
हम्म.
परीला ड्रेस घ्यायचं म्हणजे मोठं टेन्शन आहे मला.
का
ती घालत नाही का असे छान कपडे, लगेच तिला त्रास होतो. तोच आई इकडून तोची, आई इकडून तोची, अशी करत असते.
चालू आहे.
तिला जो आवडून तोच घे मग.
हम्म.
मग मी तेच करू आपण ना, आता गेलो ना घ्यायला की तिला जो कम्फर्टेबल वाटेल ना, घालेल ना ती, असं घालून बघेल ना तोच घेऊ, नाहीतर मग घ्यायचं.
तोच.
दिवाळीला आम्ही तिला ड्रेस घेतला तो तर तिने एकदा पण नाही घातला, तो तसाच आहे.
त्याच्यापेक्षा
आता एवढं मोठं बटाटा कापून ठेवलं होतं, पण वीर म्हणते बटाटा नाही खायचे मला पोह्यांमध्ये, कॅन्सल.
आईला तर खूप आवडतो.
हा, मम्मीला तर खूप आवडतं, मला पण आवडतं पोह्यांमध्ये, पण त्याला नाही आवडत. आणि हे बटाटा तर आम्ही कधी पोह्यांमध्ये घालतच नव्हतो, पण मामीकडे गेलो होतो आम्ही मुंबईला, त्यावेळेस मामीने घातले ते खूप छान लागतं, म्हणून आम्ही घालायला स्टार्ट केलं. पण वीर तर काही खात नाही, त्याला जेव्हा खायचं नसतं त्यावेळेसच आम्ही घालतो.
अशी मोठी मोठी कापली तर चालेल का? होय, अशी मोठी कापू का तुकडे करू?
काप ना, म्हणजे अशीच ठेवायची म्हणते का?
असं मोठं.
हा, मोठीच का? जास्त पण नाही करत हा मम्मी, हे तसेच पडून राहतात म्हणून खात नाही.
नको नको आता. का गेली गेली ना.
हा, साची तू नाश्ता नाही केलाय ना?
केलाय.
दादी तर म्हणे नाही केला.
आता बी हे खाल्लं ना, ते चपात्याचं ते तळलं होतं ते खाल्लं.
थोडेसे पोहे भिजून घेते दोन मिनिटं, आधी पण जास्त भिजायला घातलं की शे वेगळेच होतं का मम्मी, जास्त वेळ पोहे भिजत घातल्यावर बारीक होऊन जातात. तर ना काल आम्ही किती वाजता संध्याकाळी पाच वाजता डीमार्टला गेलो. तिथे गेल्यानंतर थोडीशी शॉपिंग केली, पण ड्रेस वगैरे काही छान नव्हते, म्हणून परीला तिथे नाही घेतला. आता आम्ही जातोय संगमनेरमध्ये आणि गावात जाऊन ड्रेस घेतो तिच्यासाठी. तर काल ना मी हा टॉप झुडिओमध्ये घेतला, मम्मीला आवडला म्हणून मी हा घेतला. तर कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा, छानच वाटत असेल.
करू
हम्म. हम्म, थोडंसंच हे पोह्यांचं फक्त बस.
बस धर त्यांना. हा तू टा बस.
परी हाय कर.
This is a birthday girl.
मागवा लागत होत ना.
फ्रँकिश
आशा हे बघ आशा
घेत्या.
त्यांना सांग म्हण माझा बर्थडे आहे आज, मला बर्थडे विश करा. माझी बबू गुड गर्ल आहे.
आई
चला बघ कशी खाते.
आई रिमोट कुठं ठेवला?
पलाली सोन्या
आई
मला तर ना हा जरा ठीक वाटतोय, बाकी याच्यामध्ये मला एवढं काही कोणता आवडला नाही, पण हा जरा ठीक वाटतोय.
हम्म.
बघू अजून म्हणजे आवडला तर ठीक, नाही तर मग हा सिलेक्ट करू आपण. बलून खराब आहे की मशीन हे खराब, पंप खराब आहे.
फुगत थांब, आपण जाऊन बघू ना तुझ्यासाठी.
चल पुढे
मला एक घालून तर बघू दे ना.
वीर.
बघ ग साची, बघ ना.
हा, एक मिनिट.
आम्हाला एकदा घालून बघू दे ना कधी.
कलर पण
याला पाठीमागनं रबर आहे का?
नाही नाही हेच आहे ते, फक्त ते एका म्हणजे काय जोडी जोडी हे केली अशी.
अच्छा
आई मला फक्त घालून बघायचं.
हा बघ, घालून बघ.
रेड मध्येच दाखव.
रेड मध्ये छान वाटत.
हा,
ते कसं आहे हो? अटॅच करून द्या ना तुमचं.
पार्टी पॉपर कितीच आहे? Party popper.
Party चाळीस पन्नास.
काय गे सोनू,
श्रेयू, श्रेयू, वाव.
श्रेयू माझ्याकडे बघ. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करते. आज आहे परीचा बर्थडे. आज आहे एकोणावीस फेब एप्रिल आणि आज माझी परी दोन वर्षाची कंप्लीट झालेली आहे. तर आज आहे परीचा बर्थडे आणि मी परीच्या बर्थडेचा केक खूप छान ऑर्डर केलेला आहे, तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. आणि आज सकाळी मी गेले होते परीचं शॉपिंग करण्यासाठी. काल पण गेलो होतो, आज पण गेलो होतो. तर काल थोडीफार शॉपिंग झाली, आज पूर्ण शॉपिंग झाली. म्हणजे तिच्या बाबांनी तिच्यासाठी खूप छान, आजोबांनी खूप छान असं गिफ्ट घेतलेलं आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि आज मी जेवणासाठी बनवलेली आहे पावभाजी. तर पावभाजी पण मी घरीच बनवलेली आहे. खूप सुंदर अशी पावभाजी झाली, कारण मी टेस्ट करून बघितलेली आहे. तर अजून मामा मामी, परीचे मामा मामी ते आलेले नाहीयेत, आत्या मामा पण आलेले नाहीयेत, अजून कोणीच आलं नाही. म्हणजे मी जास्त जणांना कोणाला सांगितलेलं नाहीये, फक्त जे जवळचे आहेत, म्हणजे जवळ राहणारे आहेत त्यांना सांगितले, जे लांब आहेत त्यांना नाही सांगितलं, कारण बड्डे छोटा होता त्यामुळे म्हटलं कशाला सांगायचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे परीचे बाबा पण इथे नाहीये, तर म्हटलं एवढा मोठा बड्डे मी एकटी नाही सेलिब्रेट करू शकत. जेवढा माझ्याच्याने होईल तेवढा मी सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करते, तेवढा छान बनवण्याचा प्रयत्न करते. तर तर ना आत्ता का म्हणजे दोन दिवस झाले तेव्हाच ना माझी मम्मी माझ्याकडे आली होती, कारण मला होतं काहीतरी रिझन, ते नाही मी सांगू शकत. तर मम्मी आली होती माझ्याकडे आणि माझे सासू सासरे पण आलेले आहेत, म्हणजे परीचे आजी आजोबा पण आज दुपारीच आलेले आहेत बड्डेसाठी. तर बड्डेला गिफ्ट काय घ्यावं मला काही सुचत नव्हतं, त्यामुळे मी घेतले एक गोष्ट. आणि परीच्या आजोबांनी पण छान घेतले, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेलच, ते आत्ताच तुम्हाला सांगितलं, परत रिपीट केलंय मी ते. आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये पण गेलो आणि झुडिओमध्ये पण गेलो. तर डीमार्टमध्ये म्हटलं थोडीफार शॉपिंग करावी, परीला ड्रेस वगैरे बघावे, पण मला डीमार्टमध्ये अजिबात ड्रेस वगैरे आवडले नाही की जेही आपण बड्डेसाठी घालू शकतो असे सिम्पल सोबत छान होते, पण ते बड्डेला नव्हते मी घालू शकत तिच्यासाठी. तर काल मग डीमार्टमध्ये बाकीचीच थोडीफार शॉपिंग केली आणि नंतर झुडिओमध्ये आलो. झुडिओमध्ये छान होते ड्रेस, पण ते पण सिम्पल आणि सोबरच होते. तर म्हटलं थोडासा असा युनिक काहीतरी घ्यावं तिला बड्डेसाठी. तर मग मी गावात जाऊनच म्हणजे संगमनेरमध्ये जाऊनच छान असा तिला ड्रेस घेतलाय, तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. तर जे मी डीमार्टमध्ये गेले होते ना ते मी तुम्हाला क्लिप पुढे ॲड करेलच, आणि तिला ड्रेस घ्यायला गेले होते ती पण क्लिप मी पुढे ॲड करेल. तर केक पण दाखवते तुम्हाला. केक तर मी घरीच बनवणार होते, पण असं झालं ना की मी एकटी काय काय करणार ना, परीला बघणार की केक बनवणार की डेकोरेशन करणार किंवा जेवण बनवणार, काय काय करणार की घरातले कामं आवरणार. तर त्यापेक्षा म्हटलं केक आपण ऑर्डरच करू. तर मी केक ऑर्डर केलेला आहे, तो पण खूप छान असं झालेला आहे. कारण परीच्या बाबांनी सांगितलं होतं की परीसाठी छोटासा केक नको, छान असा मोठा डबल लेअरचा केक बनव. तर मग त्या
आशीर्वाद असा आहे सुनबाईला कलेक्टर हो आणि आत्याबाईचीच बदली मामाची जॉब आत्याबाई जवळ.
साठी छान आहे ना?
खालच्या नोटबुक दिसतंय ना.
असं लिहायचं की मामा पण
अरे इकडे बघ.
ओगो माझं सोनं गंध करायचा होता, छान दिसतो गंध.
लावा ना.
मावळू वरती, अयो ऐका, मावळू वरती पाय बघू परी. हे बघ इकडे, इकडे बघ, हे बघ वरती बघ, वरती बघ. आले वा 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 वा.
वीर.
त्याला किती वाईट वाटत असेल.
वा बर का.
अरे काय झालं, काय झालं?
साक्षी, हा?
बाई, पर्समध्ये काय माहिती का?
फ्रॉक एकदम छान आहे.
काय खाताय?
पावभाजी.
सगळ्यांना, दादाला.
खाना आहे का?
या बाई, हे कसं बसले पुरीवाणी. सॉरी फ्रेंड्स, असं झालं ना की मी जे शूट केलं होतं ते माझ्याकडनं ती व्हिडिओ डिलीट झालं, त्यामुळे मी इथे फोटो ॲड करत आहे. तर तुम्ही फोटो बघू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.